एका स्नेह्यांच्या घरी गेलो होतो. घर प्रशस्त होते आणि ठिकठिकाणी फेंगशुईच्या वस्तू ठेवलेल्या होत्या. संबंधितांकडे चौकशी केली तेव्हा त्यांच्या जवळच्या आप्तांपैकी एक जाणकार होते असे आढळले. इतकेच नव्हे तर त्यांचे वडील सिद्ध पुरुष होते आणि एखादी व्यक्ती त्यांच्याकडे आली की त्यांना एखाद्या चित्रपटासारखा भूतकाळ स्पष्ट दिसत असे असे समजले. ते ऐकल्यावर जगन्नाथ कुंटे यांच्या हर हर नर्मदे या पुस्तकात वर्णिलेले प्रसंग डोळ्यासमोर आले. अनंतगिरी नावाचे एक सिद्ध पुरुष पुण्यात राहतात. त्यांना एकदा मी भेटायला गेलो असता ते मला म्हणाले, मी तुम्हाला देवीचे दर्शन घडवीन, पण कोणत्या जन्मात ते सांगता येणार नाही. खरं तर त्या क्षेत्रात मला अनुभव नाही. एकदा जगन्नाथ कुंटे यांच्या व्याख्यानानंतर प्रश्नोत्तराचा कार्यक्रम होता. चित्ताची एकाग्रता कशी साधायची, ध्यान कसे लावायचे, स्वस्थ बसले तरी मनात नानाविध विकार तरंग येतात असे एकाने विचारले होते. तेव्हा विकार येणारच, पण सातत्य ठेवा, हळूहळू एकाग्रता साधेल असे त्यांनी उत्तर दिले. डॉक्टर वि the Kulkarni नगरच्या क्षीरसागर महाराजांकडे गेले होते. तेव्हाचा प्रसंग त्यांनी सांगितला होता. पूजा अर्चा मला जमत नाही, लेखन वाचनात जीव रमतो. वदी म्हणाले त्यावर, तुम्ही पूजा अर्चेत वेळ घालवू नका, तो तुमचा धर्म नाही. लेखन वाचन हीच तुमची ईश्वर पूजा आहे असे समजा, असा उपदेश महाराजांनी त्यांना केला होता. अडवणी नावाचं एक स्नेही आहेत. त्यांनी त्यांच्या एका ज्येष्ठ स्नेह्याचा सांगितलेला अनुभव. त्यांनी आयुष्यभर अष्टांग योग साधना केलेली. इंद्रियावर त्यांनी जय मिळवलेला. मृत्यूबाबतची भीती त्यांच्या मनातून पार गेलेली. योग सामर्थ्याने त्यांनी मोक्षतिथी मिळवलेली. ठराविक दिवशी ठराविक वेळेला न विसरता त्यांनी अडवणींना भेटायला बोलावले. अडवणींना उशीर झाला. तिथे हजर असलेले त्या गृहस्थांचे आप्त म्हणाले, तुमची वाट पाहत होते. निश्चित वेळेला त्यांनी देह त्यागिला. आता हे सारे आपल्या सर्वांच्या आकलनाच्या पलीकडले. योग साधना, वाचासिद्धी, प्रयोगकथन वगैरे काही शास्त्रे वा अभ्यास शाखा असू शकते आणि तसे गूढ अनुभव काहींना येतात, याबद्दल आपण अविश्वास दाखवण्याचे कारण नाही. पण आपला तो मार्ग नाही. ज्ञानेश्वरांच्या आरतीमध्ये विश्व ब्रह्मची केले असा एक चरण आहे. स्वतः ज्ञानेश्वरांनी एका अभंगात सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापक मुरारी असे म्हटले आहे.
ईश्वराच्या स्वरूपाविषयी एको अहम बहुस्याम असे म्हटले गेले आहे. शांताराम आठवले यांनी त्याचा भावाशय अतिशय साध्या शब्दांमध्ये समर्पक रचनेत पुढीलप्रमाणे विशद केला आहे. आधी बीज एकले, बीज अंकुरले, रोप वाढले. आधी बीज एकले, एका बीजापोटी तरु कोटी, कोटी जन्म घेती सुमन फळे. आधी बीज एकले. व्यापुनी जगता तूही अनंता, बहुविध रूपे घेशी, घेशी परिअंती ब्रह्म एकले. गणपती अथर्वशीर्षामधील पुढील श्लोकांमध्ये हाच विचार अधोरेखित केला गेला आहे.
त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो अनलो अनिलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस् त्वं रुद्रस् त्वमिन्द्रस् त्वमग्निस्त्वं वायुस् त्वं सूर्यस् त्वं चंद्रमास् त्वं ब्रह्मभूर्भुवः स्वरोम. गणपती अथर्वशीर्षाचे यथार्थ आकलन शालेय जीवनातच करून दिले गेले तर पुढच्या आयुष्यात निर्माण होणारी ईश्वरविषयक बरीचशी कोडी सुटू शकतील असा विश्वास वाटतो.